You're watching Ahmednagar City Channel.
Warulwadi तालुका नगर परिसरात घरगुती वापराच्या गॅस टाक्या अवैधरित्या व्यावसायिक गॅस टाकीत रिफिलिंग आणि साठा करणाऱ्या तीन आरोपी सहा लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हा शाखा ahmednagar हे स्थानिक गुन्हे शाखा कार्यालयात असताना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे सोहेल शेख हा वारुळवाडी तालुका नगर शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती वापराकरता असलेल्या गॅस सिलेंडरचा अवैध साठा करून सदर घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून व्यावसायिक गॅस सिलेंडरची बेकायदेशीर विक्री करत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Tushar Dhakrao, police head constable Ganesh Bhingardive, police constable Akash Kale, Rohit Yemul, Bhausaheb Kale आणि उद्धव टेकाळे अशांचे पथक नेमून बातमीतील वारुळवाडी तालुका नगर या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वर नमूद स्थानिक गुन्हा शाखा पथकाने तात्काळ वारुळवाडी तालुका नगर परिसरात जाऊन खात्री करता एका पत्र्याच्या शेडमध्ये दोन ते तीन इसम हे लाल रंगाच्या गॅस टाक्यांमधून निळ्या रंगाच्या गॅस टाक्यामध्ये गॅस भरताना दिसून आले. पथकाची खात्री होताच सदर ठिकाणी छापा टाकून तीन इसमांना शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सोहेल जाकीर शेख वय एकोणतीस, राहणार पाईपलाईन हडको, एकविरा चौक, ahmednagar, विक्रमसिंग राजबहादूर चव्हाण वय पस्तीस, मूळ राहणार भटपूर्वा उचाहाट, जिल्हा रायबरेली, राज्य उत्तर प्रदेश, हल्ली राहणार वारुळवाडी तालुका नगर आणि प्रल्हाद सिंग पप्पू सिंग चव्हाण वय वीस, मूळ राहणार चुरेबोधी सिंग, तालुका सलून, जिल्हा रायबरेली, राज्य उत्तर प्रदेश, हल्ली राहणार वारुळवाडी तालुका नगर असे असल्याचे सांगितले. यातील इसम नामे सोहेल शेख याच्याकडे सदर व्यवसायाबाबत विचारपूस करता त्याने गॅस सिलेंडर रिफिलिंगचा व्यवसाय त्याचे स्वतःच्या मालकीचा असून घरगुती गॅस सिलेंडर हे जिल्ह्यातील घरगुती गॅस वितरणाकडून घेतल्याचे सांगितले. पथकाने घटना ठिकाणचा पंचासमक्ष पंचनामा करून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा एच पी कंपनीच्या घरगुती वापराच्या ऐंशी रिकाम्या गॅस टाक्या, एक लाख चोवीस हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकतीस गॅस भरलेल्या गॅस टाक्या, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकशे अकरा रिकाम्या गॅस टाक्या, चौदा हजार रुपये किमतीचे विविध कंपनीचे सहा वजन काटे आणि नव्वद हजार रुपये किमतीचे सहा गॅस सिलेंडर रिफिलिंग मशीन आणि मोटर असा एकूण सहा लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या भरलेल्या आणि रिकाम्या गॅस टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता आवश्यक असलेली साधने असा मुद्देमालासह ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी शासनाचा कोणत्याही प्रकारचा परवाना न घेता भारत आणि एच पी गॅस कंपनीच्या घरगुती आणि व्यावसायिक वापराच्या गॅस टाक्या रिफिलिंग आणि साठा करून ज्वलनशील पदार्थाबाबत पुरेशी काळजी न घेता स्वतःच्या आणि इतरांच्या जीवितास धोका होईल अशा धोकादायक पद्धतीने ठेवून विक्री करण्याच्या उद्देशाने आपल्या कब्जात बाळगताना मिळून आल्याने आरोपी विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्तावीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे सत्त्याऐंशी, एकशे पंचवीससह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन सातसह एल पी जी पुरवठा आणि वितरण नियमन कलम तीन सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक ahmednagar आणि माननीय श्री अमोल भारती साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.